नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण ज्ञानोपासक महाविद्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आज ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर यांचा वाढदिवस या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. दरवर्षी या ठिकाणी त्यांचे हितचिंतक, त्यांचे नातेवाईक, त्यांचे मित्रपरिवार या ठिकाणी येऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. आजही या ठिकाणी बापूला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे मित्रपरिवार, त्यांचे नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत. आत्मारामजी शिंदे हेही या ठिकाणी आलेले आहेत. आमचे पटेल
मोहम्मद पटेल, रोहिला पिंपरी,
मोहम्मद पटेल रोहिला पिंपरी हे सुद्धा आलेले आहेत. त्यांचे भाऊ बबनराव दुधगावकर त्यांचे भाऊ आहेत, हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि रुस्तुमराव दुधगावकर आडगाव, या आडगावून हे सुद्धा बापूला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आणि चव्हाण सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे रिपोर्टर जावेद सिद्दीकी साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. हे आपल्यासमोर बापू आज मुंबईला आहेत, परंतु त्यांचा वाढदिवस या ठिकाणी ज्ञानोपासक महाविद्यालय या ठिकाणी साजरा होत असतो. बापूला या ठिकाणी शुभेच्छा म्हणून या ठिकाणी सर्वच त्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार या ठिकाणी हर घेऊन आलेत. आपण बघत आहात, हर दाखवा, आपण बघत आहात हे त्यांच्यासोबत पुष्पगुच्छ, पुष्पहार आहेत आणि बापूला अनंत अशा कोटी कोटी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा या ठिकाणी देते. आज त्यातल्या त्यात गणपती ची घटस्थापना आहे. आजपासून गणपती सुद्धा या ठिकाणी विराजमान होत आहेत. असा हे एकंदरीत हा चांगला दिवस आज या ठिकाणी उगवलेला आहे. बापूला वाढदिवसाच्या शुभेच्छा. मी आत्मारामजी शिंदे यांना विनंती करतो की आपण माध्यमाशी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या.
आज श्री गणेशरावजी दुधगावकर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही येथे जमलेलो आहोत. वा स्वागतासाठी आम्ही इथे आलेलो आहोत, पण आपण मुंबईला गेलात असं समजलं, त्यामुळे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बापूसाहेब.
ज्ञानोपासक विद्यालय कुपटा, माजी शिक्षक. आदरणीय बापूसाहेब हे आमचे खरं दैवतच आहेत. मात्र मात्र मित्र तो दैवत असं आम्ही बापूसाहेबाला या ठिकाणी समजतो. आदरणीय बापूसाहेब तथा ज्ञानोपासक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष महोदय, माजी राज्यमंत्री, माजी खासदार बापूसाहेब, तुम्हाला वाढदिवसानिमित्त कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो अशीच या ठिकाणी मी चव्हाण माझ्या परिवारातर्फे या ठिकाणी तुम्हाला हार्दिक शुभकामना देतो, हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो अशी श्रीचरणी मी प्रार्थना व्यक्त करतो.
धन्यवाद.
मी बबन नामदेवराव आलेला आहे बापूसाहेब तुमच्या भेटीसाठी. तर काय तुम्ही मुंबईला गेले म्हणून त्याच्यासाठी शुभेच्छा आपल्या इथूनच आहे कॉलेजवरून.
सिद्दीकी साहेब.
दिन जावेद सिद्दीकी. श्रीमान एडवोकेट गणेशराव दुधगावकर साहब की आज वाढदिवस है, उसके लिए मैं शुभकामनाएं देता हूँ. आज हम उनसे मिलने आए थे, मगर इत्तेफाक से आज उन्होंने किसी काम से बम्बई में है और हमारे मराठवाड़ा के और परभणी ज़िले के बेहतरीन लीडर है, जो जनता के पूरे कामों को हमेशा अच्छी तरह से उसको हल करते हैं और उनकी समस्या समझ के हल करते हैं. हम उनके पूरे परिवार को और सर को हम बहुत बहुत शुभकामनाएं देते हैं.
इकडं इकडं.
बापूसाहेबांना वाढदिवसाची शुभेच्छा द्यायला आलतो, पण बापूसाहेब सध्या इथे परभणीला नाहीत, मुंबईला आहेत आणि त्यांच्या मागेसुद्धा आम्ही त्यांना खूप चांगलं आरोग्य इच्छितो आणि वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
साहेबाला शुभेच्छा. मोहम्मद पटेल, रोहिला पिंपरी इथून आलो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.